नमस्कार, आपली चर्चा न्यूज डिजिटल मीडियामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. ऑनलाईन रेशन कार्ड प्रणालीत अडचणीमुळे आंदोलनाचा इशारा, युनिटी ऑफ मूल निवासी समाज संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्र शासनाच्या संगणकीय रेशन कार्ड प्रणालीमुळे अनेक नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याने ही प्रणाली बंद करून रेशन कार्ड कामासाठी व पारंपरिक ऑफलाईन पद्धत पुन्हा सुरू करावी, अशी मागणी युनिटी ऑफ मूल निवासी समाज संघटनेने केली आहे. या संदर्भात महाराष्ट्र संयोजक संजय सावंत यांनी तहसीलदार श्रीगोंदा यांना निवेदन दिले आहे. संजय सावंत यांनी निवेदनात म्हटले आहे की रेशन कार्ड संबंधी कामासाठी शासनाने संगणकीय प्रणाली सुरू केली असून जी पारदर्शक आणि वेगवान ठरण्याची अपेक्षा होती, मात्र प्रत्यक्षात ही प्रणाली अनेक नागरिकांसाठी अडचणींचा आणि खोळंब्याचा विषय ठरली आहे. यामुळे नागरिकांना विविध सरकारी योजना तसेच आरोग्यसेवा, लाडकी बहीण योजना, घरकुल योजना तसेच विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती योजना यांचा लाभ घेण्यात अडथळे येत आहेत. नागरिकांच्या तक्रारीवरून असे दिसून आले आहे, संगणकीय प्रक्रियेअभावी अनेक अर्ज प्रलंबित आहेत आणि यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होत आहे. या परिस्थितीमध्ये सुधारणा न झाल्यास आणि संगणकीय प्रणाली कार्यान्वित होईपर्यंत रेशन कार्ड कामासाठी ऑफलाईन प्रक्रिया तातडीने सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. युनिटी ऑफ मूलनिवासी समाज संघटनेच्या वतीने असा इशाराही देण्यात आला आहे की प्रशासनाने मागण्यांकडे लक्ष दिले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, अशी सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील. यावेळी पुरवठा निरीक्षक कोरे यांना निवेदन देण्यात आले आहे. संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते सुरेश रणनवरे, सुभाष बोराडे, समीर शिंदे, सचिन भोसले, विजय गायकवाड, धनंजय सोनवणे तसेच भटक्या विमुक्त शिवसेना उद्धव ठाकरे गट तालुका अध्यक्ष सुदाम सावंत, संतोष सावंत, मोहन शिंदे, सुदाम भगवान सावंत उपस्थित होते. या निवेदनाने प्रशासनाला नागरिकांच्या अडचणीकडे गांभीर्याने लक्ष देण्यास भाग पाडले आहे. मात्र या विषयावर तातडीने कार्यवाही होईल का हे पाहणे महत्त्वाचे आहे. Aapli Charcha News digital media, Shrigonda.
मी संजय सावंत, युनिटी ऑफ मूलनिवासी महाराष्ट्र राज्य संयोजक. आम्ही आज श्रीगोंदा तहसील या ठिकाणी ई रेशन कार्ड संदर्भात तहसील कार्यालयातील मुख्याधिकारी कोरे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की गेल्या एक वर्षापासून ई रेशन कार्ड जे आहे ते ऑनलाईन झाल्यामुळे सर्वसामान्य लोकांना ऑनलाईन प्रक्रियेमुळे खूप प्र त्रास होत आहे आणि त्यामुळे आमची अशी मागणी आहे की ई श्रम ई रेशन कार्ड हे बंद करण्यात यावं आणि ऑफलाईन जे पूर्वी पद्धतीने होतं त्या पूर्वीच्या पद्धतीने त्यांना सर्वसामान्य लोकांना रेशन कार्ड मिळावं या मागणीसाठी आम्ही तहसील कार्यालय या ठिकाणी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या संबंधित आम्ही डी एस ओ मॅडम असतील, बडे मॅडम त्यांनाही या संदर्भात आम्ही माहिती दिलेली आहे, निवेदन पाठवलं आहे. वाघमारे मॅडम असेल त्यांनाही आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये अशा ऑनलाईन ई रेशन कार्डामुळे जे सर्वसामान्य भटके विमुक्तातील जे लोक आहेत, तळागाळातील जे लोक आहेत, त्यांचं शिक्षण नसल्यामुळे ऑनलाईन पद्धतीमुळे एवढा त्रास होत आहे. तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर तहसील कार्यालयातले लोक त्यांना सेतूमध्ये पाठवत आहे आणि सेतूमधले लोक त्यांना प्रॉपर प्रशिक्षण नसल्यामुळे ते लोक त्यांना परत एकदा तहसील कार्यालयामध्ये, अशा प्रकारे सर्वसामान्य लोकांची पिळवणूक तहसील कार्यालयामध्ये पाहण्यात आलेली असून त्या संबंधात आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जर ती ऑनलाईन पद्धतीमध्ये सुधारणा झाल्यास किंवा ऑफलाईन पद्धतीने सर्वसामान्य लोकांना रेशन कार्ड जर नाही मिळाले तर येणाऱ्या काळामध्ये युनिटी ऑफ मूलनिवासीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर केलं जाईल, असा इशारा आज आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. तरी.